माढा लोकसभा मतदारसंघाच्या टेंभुर्णी येथील पदाधिकारी बैठकीत सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला. केंद्राच्या रासायनिक खतामुळे माझे 22 लाखाचं नुकसान झालं. खासदार निंबाळकरांनी ही दखल घेतली नाही, अशी कैफियत संपतराव काळे या शेतकऱ्यानं मांडली. पाटलांनी समस्या ऐकून घेतली, नंतर शेतकरी संतप्त झाला. यानंतर भाजप कार्यकर्ते आणि पोलिसांनी शेतकऱ्याला अरेरावी करत व शेतकऱ्याला गुस्तावून लावण्याचा प्रयत्न देखील झाला. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
20 कोटी रुपये नुकसान केलंय. निंबाळकर साहेबांना किती वेळेला आम्ही भांडणार आहे.
बरोबर.
काय केलंय? शेतावर केंद्र सरकारने लावायला लावली.
थांबा, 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 बोलू दे, बोलू दे, बोलू दे.
दोन आमची भांडणं नाही की शेतकऱ्याला शेतावर लावायला लावली आणि निंबाळकर साहेबांनी किती वेळा लावली, तो दारात उभा राहून दिला आम्हाला शेतकऱ्याला.
बरोबर, ठीक आहे, बसा.
ऐका ऐका, फक्त कांद्याचं आमचं काय मात्र केलंय, आज शेतीला काय भाव दिले ते?
कुठल्या पक्षाचा आलाय?
मी पक्षी नाही, सर्वसामान्य शेतकरी आहे.
बरोबर. नाही नाही, थांबा थांबा, ए, कोणी हात लावू नका त्यांना.
नाही, शेतकऱ्यांनी सत्ता माझं 22 लाख रुपये बुडविले ते आणि श्रीपाजी नाईक साहेब माझ्या प्लॉटवर येऊन छतावर लावायला लागलेले.
कोणी हात लावू नका. काका.
22 लाख रुपये.
काका, तुमचं.